गावातील सुकन्या अर्थात दुर्वास मुरबाडे यांची सुकन्या चेतना मुरबाडे. विनंती असेल चेतना, मुख्य मंचाशी लगेचच संलग्न व्हा आणि आपण आपल्या वक्तृत्वाला सुरुवात करा. या वक्तृत्वानंतर आपण सोलो डान्स कडे वळणार आहोत आणि सोलो डान्स साठी भूमी भूषण भेरे कानवे शहापूर यांनी तयार राहायचंय. भूमी भूषण भेरे, विनंती असेल भूमी, आपण मंचाच्या उजव्या बाजूला येऊन प्रिपरेशन करायची आहे. नाही दुर्वास भाई, तुम्ही येऊ शकता, माईक सेट करायला हरकत नाही.
हॅलो. जय जिजाऊ. ज्याच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करंड्यात घेऊन भाळा लावावी त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, त्यांच्या नामस्मरणाने देहाचा देहू आणि इंद्रियांची इंद्रियाणी होते ते संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांनी आपल्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून घराघरामध्ये ज्ञानाचा दिवा लावल्याचे कार्य केले ते संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. या महाराष्ट्राच्या मातीत सोन्यासारखं स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. या महिलांना चूल आणि मूल या संकल्पनेच्या जखड्यातून बाहेर काढून शिक्षणाचा खरा मार्ग दाखविला ते सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. भारताचे संविधान लिहिण्यासाठी मला फारसे कष्ट पडलेच नाहीत, कारण माझ्या समोर होतं छत्रपती शिवरायांचं स्वराज्य असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना, महामानवांना, महामातांना माझे त्रिवार अभिवादन. नमस्कार. माझे नाव चेतना दुर्वास मुरबाडे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टुणे येथे इयत्ता दुसरी शिकते. माझा विषय मी जिजाऊ बोलते. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याची भाग्य आम्हाला लाभली, ही आई जगदंबेचीच कृपा. पण एक काळ असा होता माझ्या मावळ्यांनो, मराठी मातीच्या उंबऱ्यावर अनेक परकी सत्ता थया थया नाचत होत्या. मराठी मुलखाचं सैन्य मुघलांच्या आरमारात कितपत पडलं होतं. शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता. अशा परिस्थितीमध्ये सिंदखेडचे लखोजी जाधव आणि वालसाराणी यांच्या घरी आम्ही जन्माला आलो. सर्वत्र आनंदाला उधाण आले. दारादारामध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. आमचं नाव ठेवलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्ला मसलत, रयतेची गाराणी, न्यायनिवाडे हे सर्व नित्याचेच. हे असं होतं आमचं बालपण. आम्ही युद्धकला शिकलो होतो. त्याचबरोबर आम्ही मुलींची एक फौजही तयार केली होती. जेव्हा जेव्हा आम्ही घोड्यावरून रपेट मारायला जायचो तेव्हा गावकुसाताला काही बायका कौतुक करायच्या, तर काही नाक मुरडायच्या, तर काही म्हणायच्या कसं होणार या पोरीचं. पण आम्ही निश्चय केला होता स्वतःबरोबर इतरांचेही रक्षण करण्याचा. आम्ही मराठी, संस्कृत, पारसी, अरबी, उर्दू, कन्नड अशा भाषाही शिकलो होतो. रामायण महाभारतासोबत आम्ही कबीरांचे दोहे, नामदेवांची गाथा, कुराण, बायबल हे आम्ही वाचलं आणि समजूनही घेतलं. त्यानंतर आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानव सफळ कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवतो ते कुणासाठी? परकीयांची चाकरी आम्ही का करायची? झुंजत झुंजणार आम्ही, मारणार आम्ही आणि मरणारही आम्हीच. आणि जिंकतो तो शहा बादशहा. आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? आणि कसला आलाय हे पारतंत्र्यातलं मुर्दार जगणं? हे सगळे विचार आमच्या मनात वादळ निर्माण करत होते. अवघी रयत अत्याचाराला कंटाळली होती. अबलांच्या आर्त किंकाळीने सह्याद्रीला जाग येत नव्हती. आम्हाला प्रश्न पडला. आम्ही वडिलांना विचारले, हे का संपत नाही? आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? लखोजी राजांनी उत्तर दिले, जिजा समज, एक संघ नाही, तो विखुरला गेला आहे. जात धर्माची उतरण पक्की झाली आहे. पारतंत्र्याची चीन नाही, स्वातंत्र्याची ओढ नाही. बेटा, जिथे रयताचा छळ होतो, रक्ताचे पाट वाहतात, तिथे गवतालाही भाले फुटतात. मातीत उमलणाऱ्या सहस्र कोंबांना जगण्याचे दान मिळते हे स्वातंत्र्याच्या सूर्यामुळे. पण हा सूर्य असा सहजासहजी वर येत नाही, त्यासाठी पारतंत्र्याचा श्वास कोंडावा लागतो. मनगटात बळ आणून तलवारीचे घाव सोसावे लागतात, हातात पेटत्या मशाली द्याव्या लागतात. एक एक शब्द मी मनात साठवत होते. पुढे शहाजी राजे व आमचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागले. आम्हाला विलक्षण व्हायला लागले होते. आम्हाला मेवा, मिठाई, सुगंधी सरबत नको होता. आम्हाला घोड्यावर बसावे वाटत होते, हातात तलवार घेऊन लढावे वाटत.
आम्हाला 6 अपत्य झालं. प्रथम संभाजीराजे, त्यानंतर 4, त्यानंतर शिवाजीराजे. शिवाजीराजे लहानपणापासूनच युद्धकलेमध्ये पारंगत होते. आम्ही त्यांना लहानपणापासूनच शिकवले होते. कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, कोणत्याही जाती धर्माच्या आहारी सुद्धा यायचे नाही, माता भगिनींचा आदर द्यायचा, महिलांचा सन्मान द्यायचा, माणसाशी माणसासारखे वागायचे, त्यांची हेळसांड होऊ द्यायची नाही. इथे कोणी उच्च नाही आणि नीचही नाही. शिवबा हो बेचिराग झाली रयत, अत्याचाराला झाले लेकी आणि रायरेश्वराची शपथ आहे तुम्हाला, यवनांचा कर्दन काळ बनून हे राज्य व्हावे अशी सिंचच नाही तर आमची ही इच्छा आहे. त्यानंतर स्वराज्याची तोरणे शिवबाने बांधली. संभाजीराजे कणगिरीच्या युद्धामध्ये अफजल खानाकडून कपटाने मारले गेले. शिवबाने वाघ नखे खानाच्या पोटात घुसून त्याचा कोटला बाहेर काढला. मोठ्या धामधुमी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. अशा प्रकारे समतावादी सत्ता प्रस्थापित करण्यास आम्हाला यश मिळाले. यापुढे आमचा कार्यकाळ संपत आला होता. शिवबाने यश कीर्ती यांचा जय जयकार पाहून आम्ही समाधानी होतो. त्यानंतर स्वराज्याच्या लाडक्या राजाला पाहतच आम्ही डोले मिटले. पण आम्ही आज जे स्वराज्य पाहत आहोत हेच का ते स्वराज्य ज्याची निर्मिती माझ्या शिवबाने केली होती? यासाठीच का त्यांचे स्वतःचे आयुष्य पणाला लावले गेले? आज या स्वराज्यात जाती जाती ते निर्माण झाली आहे. धर्माच्या विलकात अडकले तुम्ही. माझ्या शिवबाने सर्व जाती धर्मांना मान दिला, भेदभाव केला नाही. म्हणूनच तर प्रसंगी शिवाजी महाराजांसाठी मृत्यूस कवटाळा माझा शिवा काशीत नावी होता. शिवाजी महाराजांसाठी हेरगिरी करणारा माझा बहिर्जी नाईक होता. आपल्या स्वराज्यात सर्वांना मान होता. आजच्या स्वराज्यात जो श्रीमंत असेल, भांडवल असेल त्यालाच मान दिला जातो. गरीब व शेतकरी असलेल्या माझ्या लेकरांचे हेळसांड होते. माझ्या शिवबाने शेतकरी जगविला, शेती उभी केली, म्हणून माझा शिवबा रयतेचा राजा बनला. आज तुम्ही आमची शिवरायांची, शंभूरायांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करतात, कारण तुम्हाला अभिमान वाटतो छत्रपती शिवरायांसारखं दैवत आम्हाला लाभले. पण जर तुम्ही शिवाजी महाराजांचा आदर्श विचार आपल्या जीवनात आणून त्याप्रमाणे वागाल तर ती खरी माझ्या शिवबासाठी आदरांजली असेल. जर तुम्ही आपल्या मुलांना शिवचरित्राचे दर्शन घडविले, आपले आदर्श, आपली संस्कृती याची जाणीव करून दिली तर कोणत्याही प्रकारनं स्त्रियांशी कसे वागायचे हे आपल्या मुलांना सांगण्याची वेळ येणार नाही. आणि हिंदवी स्वराज्य पूर्वी होते, माझ्या शिवबाने तयार केलेले तसेच पुन्हा प्रस्थापित होईल अशा अपेक्षेसह तुमचा निरोप घेते, निघते. जगदंब जगदंब जगदंब.
खूप जोरदार टाळ्या आपण सगळेजण चेतना दुर्वास मुरबाडे हिच्यासाठी देऊया. फार चांगलं वक्तृत्व तिचं.